नमस्कार, Devanvika vlogsमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मागच्या व्लॉगमध्ये सांगितल्याप्रमाणे आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे मोहोरची recipe. यालाच चाईचा मोहोर म्हणतात. सर्वात आधी तर मी हा मोहोर निवडून घेईन.
तर मोहोर निवडून झाला आहे. आता मी पाणी गरम करत ठेवेल आणि मग गरम पाण्यातून हा थोडासा काढून घेईल. म्हणजे गरम पाण्यात एक 5 मिनिटं उकळवेल आणि मग गाळून मग त्याला कांद्याची फोडणी देईल.
पाण्याला उकळी येईपर्यंत आपण कांदा चिरून घेऊया. तर कांदा चिरून झाला आणि पाण्यालाही उकळी आली आहे. आता मी त्यात टाकत आहे स्वच्छ धुतलेला मोहोर आणि 1 चमचा मीठ घालून 5 ते 10 मिनिटं उकळवून घेणार आहे.
मोहोर 5 ते 10 मिनिटं उकळवून घेतल्यानंतर आता आपण तो गाळून घेऊया.
तर इथे फोडणीसाठी मी तेल ठेवलं आहे. तेल गरम होईपर्यंत आपण लसूण ठेचून घेऊया.
थांबा जरा.
तेल गरम झाल्यानंतर मी त्यात टाकत आहे मोहरी, जिरं, कांदा आणि ठेचलेला लसूण. कांदा आणि लसूण परतून झाल्यानंतर मी त्यात घालत आहे 1 चमचा हळद, पाव चमचा हिंग, 3 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा कढीपत्ता पावडर. मी कढीपत्ता पावडर नेहमी घरी करून ठेवते. जास्तीचा कढीपत्ता आणते आणि तो सावलीमध्ये वाळवून मिक्सरमध्ये दळून घेते. तसा मी फ्रेश कढीपत्ता पण वापरते, मला तर फ्रेश कढीपत्ता जास्त आवडतो, पण फ्रेश कढीपत्ता नेहमी अवेलेबल नसतो, त्यामुळे अशी पावडर करून घेतल्याने आपल्याला केव्हाही वापरता येतो. आणि पावडर करताना खूप जास्त बारीक पावडर नाही करायची, थोडासा जाडसर राहू द्यायचा. तर मसाला भाजत आलेला आहे, तुम्ही बघू शकता त्याला तेलही सुटलं आहे. आता मी त्यात घालत आहे चवीनुसार मीठ. मी पूर्ण भाजीचं मीठ आत्ताच टाकून घेतलं आहे. Mohor टाकून झाल्यानंतर मी मीठ नाही टाकणार आणि मीठ टाकून झाल्यावर मी 1 ते 2 मिनिट झाकण ठेवून वाफवून घेईन, त्यामुळे कांदा व्यवस्थित शिजून जाईल. आणि कुठल्याही कोरड्या भाजीला जर कांदा व्यवस्थित शिजलेला राहिला तरच ती छान लागते. तर कांदा भाजून झालेला आहे, आता आपण त्यात घालूया Mohor. Mohor व्यवस्थित चाळून घ्यायचा, पूर्ण मोहरला व्यवस्थित मसाला लागायला पाहिजे. Mohor चाळून झाल्यानंतर मी त्यात घालत आहे कोथिंबीर आणि जाडसर शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट टाकून झाल्यानंतर Mohor व्यवस्थित चाळून त्यावर झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटं वाफवून घेतला. याआधी आपण पाण्यामध्ये उकळवलेला आहे म्हणून जास्त वेळ वाफवण्याची गरज येत नाही. आणि आत्ता मी मोहरसोबत करत आहे Bhakri. मी आपल्या भागात पिकलेला सर्व भाजीपाला घरी आणते आणि खास करून जो भाजीपाला आपल्याला वर्षातून एकदा मिळतो तो तर मी आवर्जून आणते आणि मुलांना करून खाऊ घालते.
तर देविका आणि कुहूसाठी मी आता लाटत आहे पोळी. तसं तर त्या Bhakri पण खाता, पण त्यांना काही ठराविक भाज्यांबरोबर पोळीच आवडते. तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल Devanvika vlogsला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.